लोकसभा विधानसभा निवडणुकीदरम्यान मुद्द्याचे राजकारण झाले पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे. वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीची जी बैठक झाली त्यात भाजपा सरकार घालवणार असा आपला हेतू असला, त्यात उद्या यशस्वी झालो तर पुढचा कार्यक्रम काय याबाबत चर्चा आणि महत्त्वाचा मसुदा बैठकीत सादर केलाय. त्याबाबत निर्णय झाल्यानंतर पुढच्या बैठका सुरू होतील अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी दिली. ते आज नागपुरातील पत्रकार परिषदेत बोलत होते.
असं काही नाही आहे. मिनिमम अंडरस्टँडिंग हे आपलं सगळ्यांचं झालं पाहिजे, हा एक भाग आहे. आणि दुसरा भाग, मिनिमम अंडरस्टँडिंग होणार नाही असं गृहीत धरून चालू, आपण कुठकुठल्या टोकांमध्ये आहोत त्या इश्यूवरती, याची क्लॅरिटी एकत्र येणाऱ्या पक्षाला असली पाहिजे. जर ती क्लॅरिटी नसेल तर मग आपण आघाडीमध्ये हा इश्यू किती रेटायचा किती रेटायचा नाही त्याच्या मर्यादा तुम्हाला लक्षात येतात. मी तुम्हाला म्हटलं, पहिल्यांदा आमचा असणारा हा कार्यक्रम होईल, सेकंड फेजमध्ये सीट डिस्ट्रीब्युशनची चर्चा सुरुवात होईल. ते माझ्या अंदाजानं तुम्ही वाचत नाही म्हणून असताना EVMच्या संदर्भातली असणारी मागच्या 5 वर्ष कोर्टामध्ये मीच लढत बसलेलो आहे आणि आता जेव्हा कुठे ते मी प्रूव्ह करेन की या सगळ्या ह्याच्यामध्ये आहे तेव्हा एव्हरीबडी हॅज जम्प. मी सगळ्यांचं welcome करतो आहे या लढ्यामध्ये आणि त्यांनी कोर्ट आणि इलेक्शन कमिशन दोघांवरती असणारं प्रेशर टाकावं की EVM जसं काउंटिंग होतं तशाच प्रमाणे VVPAT जे आहे तेही काउंटिंग झालं पाहिजे. हे दोन्ही त्यांनी असणारं मागणी करावी अशी माझी त्यांना विनंती आहे. मी ही पदं बरेच वेळा आली आणि बरेच वेळा नाकारलेली आहे. मला असणारं रस्त्यावरती जगणं हे मला आवडतं, त्या कैदीमध्ये जगणं मला आवडत नाही.
म्हणजे ऑफर आली तर ठुकरावाल का?
मी तर अगोदरपासून ठुकरवत आलो, आता थोडी आहे नवीन.